शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. दिलेला शब्द पाळला, लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील एन पी एस बाजारामधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. मुख्यमंत्री निवेदनात म्हणाले की दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव व सेवा विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची तत्त्वे निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेनेही सहमती दर्शवली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारसी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे शिफारसीतले तत्त्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियम वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळाले. याबाबतीत राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. नवीन परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीबाबत शासनाने दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. तसेच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक एक एप्रिल दोन हजार पंधरा पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या तेरा लाख पंचेचाळीस हजार इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी आठ लाख सत्तावीस हजार इतके आहेत. त्यावर शासनमार्फत जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद कोटी इतका खर्च करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा सात हजार सहाशे शहाऐंशी कोटी रुपये इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च एक लाख सत्तावीस हजार पाचशे चव्वेचाळीस कोटी इतका आहे. तुलनात्मक अभ्यास समितीविषयी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करणारी समिती चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी स्थापन केली गेली होती. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समिती शिफारसी अहवाल सादर करणार होती. या समितीत भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी श्री सुबोध कुमार के पी बक्षी, सुधीर कुमार श्रीवास्तव तसेच लेखा कोषागारे विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीत भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी श्री सुबोध कुमार के पी बक्षी, सुधीर कुमार श्रीवास्तव तसेच लेखा व कोषागारे विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीनं अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्याने अभ्यास करून अहवाल सादर केला आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना प्रहार शिक्षक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर म्हणाले की, सुधारित पेन्शनविषयी अंशतः समाधानी कर्मचाऱ्याला आणि त्याच्या कुटुंबाला सुरक्षित करण्यासाठी सरकारने उचललेले पाऊल हे निश्चित समाधानकारक असून येणाऱ्या शासनादेशाची वाट पाहू. अन्य मागण्यांसाठी आम्ही ही लढाई अशीच चालू ठेवू.
उपमुख्यमंत्री या सर्वांनी आणि तज्ज्ञांशी चर्चा झाली. पेन्शनसाठी प्रयत्न करणाऱ्या जुनी पेन्शन संघटना अशा विविध संघटनांशी चर्चा झाली. त्याचवेळी आपण त्याप्रमाणे आता या समितीच्या अहवालावर आम्ही सकारात्मक असा निर्णय घेऊन आलो आहोत. अध्यक्ष महोदय, शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशींवर अपर मुख्य सचिव वित्त व अपर मुख्य सचिव सेवा यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची तत्व निश्चित केली आहेत. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवलेली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. म्हणजे समजा नुकसान झालं चढ उतार मार्केट लिंक असल्यामुळे ते नुकसान जे आहे जोखीम राज्य सरकारने स्वीकारावी, हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनेने देखील सरकारवर विश्वास ठेवला आणि हे सर्व मान्य केलं आणि त्यावेळेस देखील जे काही आंदोलन होतं तेही स्थगित केलं आणि हे सगळं जे आहे त्या सर त्या कर्मचारी संघटना ज्या आहेत त्यांनी मान्य केलं.